नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी आपण पाच, सहा आणि सात मार्च या तीन दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिल्या जागतिक शांती केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी. जैन आचार्य लोकेश यांच्या मार्गदर्शनाखाली भारतातील पहिले जागतिक शांती केंद्र जागतिक शांती केंद्र गुरुग्राम हरियाणा येथे बांधण्यात आलेले आहे. तर बघा, कोठे बांधण्यात आलेले आहे? तर हरियाणा राज्यातील गुरुग्राम या ठिकाणी भारतातील पहिले जागतिक शांती केंद्र उभारण्यात आलेले आहे. माजी राष्ट्रपती का रामनाथ कोविंद यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन करण्यात आले. या केंद्राची स्थापना अहिंसा विश्व भारतीने केलेली आहे. जागतिक शांतता आणि सौहार्दाला प्रोत्साहन देणे हे केंद्राचे मुख्य उद्दिष्ट असणार आहे. तर जगातील पहिले शांती केंद्र हे हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विदर्भ. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस आवृत्ती होती नव्वदवी. कालावधी होता अकरा ऑक्टोबर ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. विजेता ठरलेला आहे विदर्भ हा संघ. तर विदर्भ हा संघ तिसऱ्यांदा रणजी ट्रॉफीचा विजेता ठरलेला आहे. उपविजेता ठरलेला आहे केरळ हा संघ. सामनावीर राहिलेला आहे दानिश मालेवार. सर्वाधिक धावा यश राठोर विदर्भाचा खेळाडू आहे, तर त्यांनी नऊशे साठ धावा केलेल्या आहेत. मालिकावीर ठरलेला आहे हर्ष दुबे, विदर्भाचा खेळाडू आहे. सर्वाधिक विकेट्स घेतलेले आहेत हर्ष दुबे याने एकूण एकोणसत्तर विकेट्स घेतलेले आहेत. रणजी ट्रॉफी ही भारताची देशांतर्गत क्रिकेट स्पर्धा आहे. ही भारताची प्रथम श्रेणी क्रिकेट चॅम्पियनशिप आहे. बी सी सी आयद्वारे हे आयोजित केले जाते. तर रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद पटकावलेले आहे विदर्भ संघाने आणि उपविजेता राहिलेला आहे केरळ हा संघ. नेक्स्ट आहे, नुकतीच संरक्षण लेखा महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर मयंक शर्मा. डॉक्टर मयंक शर्मा यांची संरक्षण लेखा महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर डॉक्टर मयंक शर्मा यांनी एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण लेखा नियंत्रक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. यापूर्वी त्यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून विशेष C D C G D A म्हणून काम पाहिलेले आहे. ते एकोणीसशे एकोणनव्वदच्या बॅचचे I D S अधिकारी आहेत. त्यांनी संयुक्त राष्ट्रांचे ड्रग्ज अँड क्राईम ऑफिस, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी अकादमी आणि व्हिएन्ना येथील डिप्लोमॅटिक अकॅडमीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे. त्यांनी व्हिएन्ना येथील भारतीय दूतावासात कॉन्सुलर विभागाचे प्रमुख म्हणूनही काम केलेले आहे. Controller General of Defence Accounts म्हणजेच काय तर संरक्षण लेखा महासंचालक हे भारताच्या संरक्षण लेखा विभागाचे प्रमुख आहेत आणि आर्थिक सल्लागारच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली कार्य करतात. हे कार्यालय भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. सी जी डी ए कार्यालय हे दिल्ली या ठिकाणी आहे.
नेक्स्ट आहे, जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट कोण बनली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तनुष्का सिंह. भारतीय हवाई दल महिला फ्लाइंग ऑफिसर तनिष्का सिंग ही कायमस्वरूपी जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला वैमानिक ठरलेली आहे. तनुष्का सिंग ही मूळची उत्तर प्रदेशची आहे. तर जगवार हे हवाई दलाचे हल्ला करणारे विमान आहे. हे विमान अण्वस्त्र हल्ला करण्यासही सक्षम आहे. तर भारतीय हवाई दलाची महिला फ्लाइंग ऑफिसर तनुष्का सिंग ही कायमस्वरूपी जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला वैमानिक ठरलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरकारी ई मार्केटप्लेस म्हणजे जेमचे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अजय भादू. तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून अजय भादू यांची सरकारी ई मार्केटप्लेसचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते गुजरात केडरमधील एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी आहेत. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यांची वाणिज्य विभागात अतिरिक्त सचिव म्हणून नियुक्ती झाली. यापूर्वी त्यांनी भारतीय निवडणूक आयोगात उपनिवडणूक आयुक्त म्हणूनही काम पाहिलेले आहे. गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस हे एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ज्यावर सरकारी विभाग आवश्यक वस्तू आणि सेवा खरेदी करतात. सार्वजनिक खरेदीमध्ये पारदर्शकता, कार्यक्षमता आणि गती वाढवणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून पुढे अजय भादू यांची सरकारी ई मार्केट प्लेसचे सीईओ म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र कोणत्या राज्यात स्थापन केले जाईल? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्रिपुरा. त्रिपुरातील सिपाहीजला जिल्ह्यातील पूर्वालक्ष्मी येथे पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र उभारले जाणार आहे. भारतीय कृत्रिम अवयव उत्पादन निगमद्वारे हे सहाय्यक उत्पादन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाअंतर्गत हे कार्य करेल. याचा उद्देश काय आहे बघा, तर स्थानिक लोकसंख्येसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करताना सहाय्यक उपकरणांमध्ये प्रवेश वाढवणे. यासाठी एकूण पंचेचाळीस कोटी रुपये गुंतवणूक करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसचा डेजर्ट हंट सराव कोठे आयोजित करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, राजस्थान. एक्सरसाइज डेझर्ट हंट दोन हजार पंचवीस कालावधी काय होता? तर चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण होते एअरफोर्स स्टेशन जोधपूर, राजस्थान. एकात्मिक त्रिसेवा स्पेशल फोर्स सराव होता हा. या सरावात भारतीय लष्कराचे विशेष दल, भारतीय नौदलाचे मरीन कमांडो आणि भारतीय वायुसेनेचे गरुड हे विशेष दल यांनी एकत्रितपणे हे यामध्ये भाग घेतलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तराखंड. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये उत्तराखंड सरकारने एकल महिलांना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री एकल महिला स्वयंरोजगार योजनेला मंजुरी दिलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दोन लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत दिली जाणार आहे. यातील पंच्याहत्तर टक्के रक्कम शासनाकडून अनुदान स्वरूपात दिली जाणार आहे, तर लाभार्थ्यांनी केवळ पंचवीस टक्के रक्कम स्वतः गुंतवावी लागणार आहे. पहिल्या टप्प्यात दोन हजार महिलांना या योजनेचा लाभ देण्याचे उद्दिष्ट आहे. राज्यातील अविवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि अपंग महिला या योजनेच्या कक्षेत येणार आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, S and P Global Sustainability Ranking दोन हजार पंचवीसमध्ये कोणती बँक अव्वल ठरली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, yes bank. S and P Global Corporate Sustainability Assessment दोन हजार चोवीस आणि कार्बन डिस्क्लोजर प्रोजेक्टनुसार येस बँक ही सलग तिसऱ्या वर्षी भारतातील सर्वोच्च रेट असलेली शाश्वत विकास बँक राहिलेली आहे. S and P Global Sustainability Yearbook दोन हजार पंचवीसमध्ये समाविष्ट केलेली ही एकमेव भारतीय बँक आहे. येस बँक ही खाजगी क्षेत्रातील भारतीय बँक आहे. राणा कपूर आणि अशोक कपूर यांनी दोन हजार चारमध्ये याची स्थापना केलेली होती. याचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जय शहा. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे सर्वात तरुण अध्यक्ष जय शहा यांनी फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या चौदाव्या आवृत्तीत आयकॉन ऑफ एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. फोर्ब्स हे अमेरिकन व्यावसायिक मासिक आहे. यामध्ये वित्त, उद्योग, गुंतवणूक आणि विपणन यासारख्या विषयावरील लेख असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑस्ट्रियाचे चॅन्सलर म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ख्रिश्चियन स्टॉकर. ऑस्ट्रियन पीपल्स पार्टीचे ख्रिश्चियन स्टॉकर यांनी देशातील संसदीय निवडणुकीनंतर पाच महिन्यांनी ऑस्ट्रियाच्या चॅन्सलर म्हणून शपथ घेतलेली आहे. ऑस्ट्रियाच्या इतिहासात पहिल्यांदाच देशात तीन पक्षांचे आघाडी सरकार स्थापन झालेले आहे. ऑस्ट्रियाच्या संसदेला फेडरल असेंब्ली असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीस ऑस्करमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिळाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अनोरा. ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीस कधी झाले बघा हे पुरस्कार? दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ होते Dolby Theatre, Los Angeles, U S A. संस्करण होते सत्त्याण्णवे. होस्ट होते क्रॉ कॉनन ओब्रायन. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे अनोरा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मिकी मॅडिसन अनोरा चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता ॲड्रियन ब्रॉडी the Brutalist चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री झोई सल्डाना एमिलिया पेरेज चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता किरण कल्किन अ रिअल पेन चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक शॉन बेकर अनोरा चित्रपटासाठी. सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय चित्रपट I Am Still Here, Brazil. सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म फ्लो. सर्वोत्कृष्ट गाणे ठरलेले आहे यल माल एमिलिया पेरेज यांचे. सर्वाधिक नामांकन मिळालेले आहे एमिलिया पेरेज या चित्रपटाला एकूण तेरा नामांकन मिळालेले आहेत. Academy of Motion Picture Arts and सायन्सतर्फे दरवर्षी हा सन्मान दिला जातो. ऑस्कर पुरस्कार यालाच अकॅडमी पुरस्कार असे म्हटले जाते. नेक्स्ट आहे, अलीकडेच अचंता शरद कमल यांनी निवृत्ती जाहीर केली, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, टेबल टेनिस. भारतीय टेबल टेनिसपटू अचंता शरद कमलने आगामी डब्ल्यू टी टी स्टार स्पर्धा चेन्नईनंतर व्यावसायिक टेबल टेनिसमधून निवृत्ती घेणार असल्याची घोषणा केलेली आहे. दोन हजार चारमध्ये त्यांना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना पी व्ही सिंधूसोबत पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताचे ध्वजवाहक बनवण्यात आलेले होते.
दोन हजार सहा, दोन हजार दहा आणि दोन हजार बावीस कॉमनवेल्थ गेम्समध्ये त्यांनी पुरुष एकेरीत सुवर्णपदक जिंकलेले आहे. मेजर ध्यानचंद त्यांना दोन हजार बावीसमध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, पाणी, स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्रातील सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नेपाळ. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि नेपाळ यांनी पाणी, स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्र आणि कचरा व्यवस्थापन क्षेत्रात सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. या कराराचा उद्दिष्ट काय आहे बघा, दोन्ही देशातील लोकसंख्येसाठी स्वच्छ पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेची उत्तम उपलब्धता सुनिश्चित करणे. नेक्स्ट आहे, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीस दरम्यान भारतात माता मृत्यू दर किती टक्क्यांनी कमी झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्र्याऐंशी टक्के. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीस दरम्यान भारतात माता मृत्यू दर त्र्याऐंशी टक्क्यांनी कमी झाला आहे. राष्ट्रीय आरोग्य धोरण अंतर्गत माता मृत्यू दर प्रति लाख जिवंत जन्मामागे शंभर मृत्यूचे लक्ष्य गाठलेले आहे. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीस या कालावधीत भारतातील बालमृत्यू दर तर बालमृत्यू दरामध्ये एकोणसत्तर टक्केची घट नोंदवली गेलेली आहे. पाच वर्षाखालील मुलांचा मृत्यू दर पंच्याहत्तर टक्के कमी झाला आहे, तर जागतिक घट ही अठ्ठावन्न टक्के आहे. नेक्स्ट आहे, तमाल ही युद्धनौका कोणत्या देशाच्या शिपयार्डमध्ये बांधली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रशिया. रशियाच्या यंता शिपयार्डमध्ये बांधलेली तमाल ही भारतीय नौदलाची सर्वात घातक स्टेल्थ युद्धनौका आहे. ते ताशी तीस नॉटिकल मैल वेगाने तीन हजार किलोमीटरपर्यंत प्रवास करू शकते. या जहाजविरोधी ब्रह्मा क्षेपणास्त्रे, पाणबुडी रॉकेट, टॉर्पेडो आणि हेलिकॉप्टर तैनात करण्याची क्षमता आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंत ही युद्धनौका भारताला मिळणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने चौदा वर्षांपर्यंतच्या मुलींना मोफत कॅन्सरची लस देण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महाराष्ट्र. महाराष्ट्र सरकारने शून्य ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींना मोफत कॅन्सरची लस देण्याची घोषणा केलेली आहे. महिलांमध्ये गर्भाशयाच्या कर्करोगाचे प्रमाण वाढत आहे. हा कर्करोग मानवी पॅपिलोमा व्हायरसमुळे होतो. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने चौदा वर्ष वयोगटातील मुलींना मोफत कॅन्सरची लस देण्याची घोषणा केलेली आहे. चौदा वर्षापर्यंतच्या मुलींनाही मोफत लस देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, The India Country Economic Memorandum Becoming a High Income Economy in a Generation हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जागतिक बँक. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक बँकेने The India Country Economic Memorandum Become a High Income Economy in a Generation अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालानुसार जर भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देश होण्याचे उद्दिष्ट साध्य करायचे असेल तर त्याची अर्थव्यवस्था किमान सात पॉईंट आठ टक्केच्या सरासरी वार्षिक विकास दराने वाढणे आवश्यक आहे. जागतिक बँकेच्या मते भारत सध्या कमी मध्यम उत्पन्न असलेला देश आहे. दोन हजार तेवीसमध्ये भारताचा दरडोई जी डी पी दोन हजार चारशे ऐंशी डॉलर होता.
जर भारताला विकसित भारत किंवा उच्च मध्यम उत्पन्नाचा दर्जा मिळवायचा असेल तर त्याचे दरडोई उत्पन्न हे चार हजार पाचशे सोळा डॉलर किंवा त्यापेक्षा अधिक असले पाहिजे. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राज्यात किती नवीन आध्यात्मिक कॉरिडॉरची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रयागराजमध्ये महाकुंभ संपल्यानंतर राज्यात पाच नवीन आध्यात्मिक कॉरिडॉर विकसित करण्याची घोषणा केलेली आहे. हे पाच आध्यात्मिक कॉरिडॉर कोणते असणार आहेत बघा. प्रयागराज विंध्याचल काशी, दुसरा असणार आहे प्रयागराज अयोध्या गोरखपूर, तिसरा असणार आहे प्रयागराज लखनौ नैमिषारण्य, चौथा असणार आहे प्रयागराज राजापूर चित्रकूट आणि पाचवा असणार आहे प्रयागराज मथुरा वृंदावन शुकतीर्थ. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बेंगळुरू ओपन दोन हजार पंचवीस एटीपी चॅलेंजर टेनिस स्पर्धेचे एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ब्रँडन होल्ट. बेंगळुरू ओपन दोन हजार पंचवीस एटीपी चॅलेंजर टेनिस स्पर्धा कार्य कालावधी होता चोवीस फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस. विजेता ठरलेला आहे ब्रँडन होल्ट यू एस एचा, उपविजेता राहिलेला आहे शिंतारो मोचिझुकी जपानचा खेळाडू आहे. दुहेरीचे विजेते ठरलेले आहेत अनिरुद्ध चंद्रशेखर भारत आणि रे हो तैवान. नेक्स्ट आहे, तीनशे एकदिवसीय सामने खेळणारा सातवा भारतीय क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विराट कोहली. भारताच्या दिग्गज क्रिकेटपटूंपैकी एक असलेल्या विराट कोहलीने ऐतिहासिक कामगिरी केली आहे. दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुबईमध्ये न्यूझीलंड विरुद्ध चॅम्पियन्स ट्रॉफी सामन्यादरम्यान त्याने तीनशेवा एकदिवसीय सामना खेळला. या कामगिरीसह कोहली अशी कामगिरी करणारा सातवा भारतीय आणि जगातील बावीसावा खेळाडू ठरलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने स्वावलंबिनी उपक्रम सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय. देशातील पहिल्या महिला उद्योजकतेला चालना देण्यासाठी केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने नीती आयोगाच्या सहकार्याने स्वावलंबिनी उपक्रम सुरू केलेला आहे. चौधरी चरण सिंग विद्यापीठ मेरठ उत्तर प्रदेश येथे स्वावलंबिनी पुढाकार ही योजना एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आलेली आहे. स्वावलंबिनी इनिशिएटिव्हचे उद्दिष्ट काय असणार आहे? तर उच्च शिक्षण संस्थांमधील महिला विद्यार्थिनींना आवश्यक कौशल्य आणि स्वतःचा व्यवसाय उभारण्यासाठी आत्मविश्वासाने सक्षम करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तिसरी साबा महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणी जिंकली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत. भारतीय वरिष्ठ महिला बास्केटबॉल संघाने अंतिम फेरीत मालदीवचा पराभव करून तिसरी साबा महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकलेली आहे. तर बघा, विजेता ठरलेला आहे भारत संघ, उपविजेता राहिलेला आहे मालदीवचा संघ. सबा याचा लॉंग फॉर्म काय होतो? तर दक्षिण आशिया बास्केटबॉल असोसिएशन यांच्या वतीने तेवीस आणि तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान K D Jadhav indoor stadium नवी दिल्ली या ठिकाणी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होते. यामध्ये विजेता ठरलेला आहे भारत संघ आणि उपविजेता राहिलेला आहे मालदीवचा संघ.
नेक्स्ट आहे, जल थल संरक्षण दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव कोठे आयोजित केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, द्वारका. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय सैन्याने भारतीय तटरक्षक दल आणि सागरी पोलिसांसोबत जलथल सुरक्षा दोन हजार पंचवीस हा मोठ्या प्रमाणावर लष्करी सराव बेट द्वारका, गुजरात येथे केला. बेटांची सुरक्षा मजबूत करणे, बेकायदेशीर अतिक्रमण रोखणे आणि विविध सुरक्षा यंत्रणांमधील समन्वय वाढवणे हा या मागचा उद्देश होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तीस वर्षानंतर केप गिधाड हे कोणत्या देशात दिसले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दक्षिण आफ्रिका. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दक्षिण आफ्रिकेच्या पूर्व केप प्रांतातील माउंटन झेब्रा नॅशनल पार्कजवळ तीस वर्षांनंतर केप गिधाड दिसलेले आहे. हे फक्त दक्षिण आफ्रिकेत स्थानिक आहे आणि मुख्यतः दक्षिण आफ्रिका, लेसोतो, बोत्सवाना आणि मोझांबिकमध्ये आढळते. हा पक्षी मृत प्राणी खाऊन रोगांचा प्रसार रोखण्याचे काम करतो. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार सात पर्यंत केप गिधाडांमध्ये साठ ते सत्तर टक्क्यांनी घट झालेली आहे. I U C N स्थिती काय आहे बघा, सध्याची आहे असुरक्षित. या ठिकाणी संक पहिल्यांदा यापूर्वी संकटग्रस्त अशी स्थिती होती, पण सध्या ती असुरक्षित यामध्ये येतात. नेक्स्ट आहे, सिडबीने एम एस एम ईंना वित्तपुरवठा करण्यासाठी कोणासोबत सामंजस्य करार केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, टाटा कॅपिटल लिमिटेड. भारतीय लघु उद्योग विकास बँक आणि टाटा कॅपिटल लिमिटेड यांनी एम एस एम ईला वित्तपुरवठा करण्यासाठी भागीदारीसाठी एक सामंजस्य करार केला आहे. या सामंजस्य कराराचा मुख्य उद्देश यंत्रसामग्री, उपक्रम उपकरणे, विद्युत पुरवठा, खेळते भांडवल, व्यवसाय कर्ज इत्यादी क्षेत्रात वित्तपुरवठा करून एम एस एम ई परिसंस्थेच्या वाढीवर आणि विकासावर फोकस करणे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राच्या प्रोत्साहन, वित्तपुरवठा आणि विकासासाठी सिडबी ही प्रमुख वित्तीय संस्था म्हणून काम करते. नेक्स्ट आहे, आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मसातो कांदा. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जपानचे मसातो कांडा यांनी आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. मसातो कांडा यांनी मसात्सुगु असाकावाची जागा घेतलेली आहे. एडीबी अध्यक्षांचा कार्यकाळ हा पाच वर्षांचा असतो आणि तो पुन्हा निवडून येण्यास पात्र असतो. मसात्सुगु असाकावा यांनी त्यांच्या पदाच्या मध्यावधीत राजीनामा दिल्याने त्यांच्या उर्वरित कार्यकाळात मसातो कांडा हे काम करतील. मसातो कांडा हे तेवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पदावर राहणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अंतराळ किरणोत्सर्ग मानवी अंतराळ मोहिमांवरील आंतरराष्ट्रीय रेडिओ बायोलॉजी परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अंतराळ किरणोत्सर्गाचे जैविक परिणाम, जड आयन आणि मानवी अंतराळ मोहिमा यंत्रणा आणि जैववैद्यकीय प्रतिकारक या विषयावरील आंतरराष्ट्रीय रेडिओ बायोलॉजी परिषद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. ही तीन दिवसांची परिषद डी आर डी ओ अंतर्गत असलेल्या Institute of Nuclear Medicine and Allied Sciences द्वारे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचे उद्घाटन सरकारचे प्रधान वैज्ञानिक सल्लागार प्राध्यापक अजय कुमार सूद आणि संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत यांच्या हस्ते झाले. या परिषदेमुळे केवळ अवकाश संशोधनच नव्हे तर आरोग्य सेवेपासून ते भौतिक विज्ञानापर्यंतच्या विविध क्षेत्रांना समजून घेण्यास मदत होणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचा दुसरा टप्पा कोठे आयोजित केला जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गुलमर्ग. जम्मू आणि काश्मीरमधील गुलमर्ग येथे नऊ ते बारा मार्च दरम्यान खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसचा दुसरा टप्पा होणार आहे. सुरुवातीला बावीस ते पंचवीस फेब्रुवारी रोजी नियोजित हा कार्यक्रम अपुऱ्या बर्फवृष्टीमुळे पुढे ढकलण्यात आला होता. अलीकडच्या काळात झालेल्या जोरदार बर्फवृष्टीमुळे आता हिवाळी खेळांसाठी आदर्श परिस्थिती निर्माण झालेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या जुरोंग रोव्हरला मंगळावरील प्राचीन सागरी किनाऱ्यांचे पुरावे मिळाले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चीन. चीनच्या जुरोंग रोव्हरने मिळवलेल्या रडार डेटावरून मंगळाच्या पृष्ठभागाखाली दफन झालेली पुरावे आढळलेले आहेत, ज्यामध्ये मंगळाच्या उत्तरेकडील मैदानांवर फार पूर्वी अस्तित्वात असलेल्या एका मोठ्या महासागराच्या किनाऱ्यावरून वाळूच्या किनाऱ्यांसारखे दिसणारे पुरावे आढळले आहेत. हे निष्कर्ष ड्युटेरोनिलस नावाच्या या गृहीतक महासागराच्या अस्तित्वाचे संकेत देणारे नवीनतम पुरावे आहेत, जे सुमारे तीन पॉईंट पाच ते चार अब्ज वर्षांपूर्वी होते. रडार प्रतिमांमध्ये वाळूसारखे गुणधर्म असलेले सुमारे तेहतीस ते एकशे पंधरा फूट जमिनीखाली जाड थर आढळले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच निधन झालेले बोरिस स्पास्की कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बुद्धिबळ. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दहावे जागतिक बुद्धिबळ विजेते रशियन बुद्धिबळ ग्रँडमास्टर बोरिस स्पास्की यांचे वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. ते एकोणीसशे पंचावन्नमध्ये ग्रँडमास्टर झालेले होते. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे बहात्तरपर्यंत ते वर्ल्ड चॅम्पियन होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सोलर फ्लेअर कर्नलची पहिली प्रतिमा कोणत्या सौर अवकाश मोहिमेच्या पेलोडद्वारे घेण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आदित्य एल वन. भारताच्या solar space mission Aditya L वनवर solar ultraviolet imaging टेलिस्कोपने शक्तिशाली फ्लेअर कर्नलचे अभूतपूर्व दृश्य टिपले आहे. हे निरीक्षण सौर क्रियाकलाप अभ्यासात मदत करेल. आदित्य एल वन मिशन बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी लॉन्च करण्यात आलेले होते. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंतराळयान लॅग्रेंज पॉईंट एल वन या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पहिल्या पृथ्वीबद्ध लॅग्रेंज बिंदूभोवती एका मोठ्या प्रभामंडल कक्षेत यशस्वीरित्या ठेवण्यात आलेले होते. नेक्स्ट आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने प्रशिक्षण केंद्राचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राजादित्य चोलन. चोल राजपुत्राच्या स्मृतिप्रित्यर्थ अरक्कोनम येथील केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या रिक्रूट्स ट्रेनिंग सेंटरचे नाव बदलून राजदित्य चोलन ठकोलस असे करण्यात आलेले आहे ठकोलम असे करण्यात आलेले आहे. सी I S एफचे महासंचालक राजविंदर सिंग भट्टी यांनी चौदा फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी रोजी नाव बदलण्याचा आदेश जारी केला. चोल आणि राष्ट्रकूट यांच्यात नऊशे एकोणपन्नासमध्ये थकोलम येथे लढाई झाली. राष्ट्रकूटांचा सहयोगी गंगा राजपुत्र बुटुगा यांच्या ना बाणाने परांतक पहिलाचा मुलगा राजादित्य मारला गेला. कुंभकोणम आणि थिरुनगेश्वरम येथील चोल शिलालेखांमध्ये राजादित्यला यानमैल थुजिया देवर म्हणजेच हत्तीच्या पाठीवर बसून मरणारा राजा ही पदवी मिळालेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात पंधरा वर्षांपेक्षा जुन्या वाहनांसाठी इंधन निर्बंध लागू करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिल्ली. वायू प्रदूषणाची पातळी कमी करण्यासाठी दिल्ली सरकारने निर्णय घेतला आहे की एकतीस मार्च नंतर पंधरा वर्षांपेक्षा जुन्या वाहनांना पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही. दिल्लीचे पर्यावरण मंत्री मन मनजिंदर सिंग सिरसा यांनी ही घोषणा केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रस्ता सुरक्षा मानके वाढवल्याबद्दल कोणत्या देशाला जागतिक Prince Michael Road Safety Award देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत. गेल्या दशकात वाहन सुरक्षा मानके वाढवण्याच्या प्रयत्नांसाठी भारत सरकारला प्रतिष्ठित Prince Michael Decade of Action Road Safety पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. भारत आणि मोरोक्कोला या दोन देशांना हा सामायिकरित्या पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन हजार तीस पर्यंत जागतिक रस्ते अपघातातील मृत्यू पन्नास टक्क्यांनी कमी करण्यासाठी रणनीती आखण्यासाठी जगभरातील नेते मॅराकेश येथे झालेल्या चौथ्या रस्ते सुरक्षेवरील मंत्रिस्तरीय परिषदेत या कामगिरीची दखल घेण्यात आलेली आहे. या पुरस्कारांतर्गत भारताच्या प्रमुख कामगिरीमध्ये नवीन कार सुरक्षा मूल्यांकन कार्यक्रम सुरू करणे आणि सर्व नवीन दुचाकी वाहनांमध्ये अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टीम अनिवार्य करणे यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने युक्रेनला क्षेपणास्त्रांसाठी चौदा हजार कोटी रुपयांची मदत केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्रिटन. ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांनी युक्रेनला चौदा हजार कोटींची मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. यासह युक्रेन पाच हजार हवाई संरक्षण क्षेपणास्त्रे खरेदी करणार आहे. ही क्षेपणास्त्रे ब्रिटनमधील बेलफास्टमध्ये बनवली जाणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणते विमानतळ जगातील सर्वात व्यस्त विमानतळ बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये युके स्थित ल्युटन या ल्युटनमधील अधिकृत एअरलाईन गायडेड एअर कन्सल्टन्सी फर्मने दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वात व्यस्त विमानतळांबद्दलचा नवीनतम अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालानुसार इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जागतिक स्तरावरील शीर्ष दहा सर्वात व्यस्त विमानतळांमध्ये आठव्या क्रमांकावर आहे. तर युएईमध्ये स्थित दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे चार पॉईंट आठ दशलक्ष जागांसह जगातील सर्वात व्यस्त विमानतळ ठरलेले आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या तुलनेत क्षमतेमध्ये एक टक्क्याची वाढ दर्शवलेली आहे. डी ई एलने दोन हजार चोवीसमधील याच महिन्याच्या तुलनेत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक क्षमतेत वाढ नोंदवली आणि जग जागांची संख्या ही तीन पॉईंट चार टक्केने वाढून तीन पॉईंट सहा टक्के किंवा तीन पॉईंट सहा दशलक्ष एवढी झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिटी युनियन बँकेने को को ब्रँडेड क्रेडिट कार्ड कोणासोबत सुरू केलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Chennai Super Kings. City Union बँकेने चेन्नई सुपर किंग्ससह ब्रँडेड क्रेडिट कार्ड लॉन्च करण्यासाठी भागीदारी केली आहे. या उपक्रमाचा उद्देश चाहत्यांची प्रतिबद्धता वाढवणे आणि त्यांना त्यांच्या आवडत्या फ्रँचायझीशी अधिक जोडण्याची संधी देणे हा आहे. सिटी युनियन बँक ही भारतीय खाजगी क्षेत्रातील बँक आहे. त्याची स्थापना एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी झाली. याचे मुख्यालय तमिळनाडू येथील कुंभकोणम या ठिकाणी आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, जहा एक खुसरो दोन हजार पंचवीस महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय सुफी संगीत महोत्सव जहा ए खुसरो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. अमीर खुसरो यांच्या स्मरणार्थ हा महोत्सव सुफी संगीत, कविता आणि नृत्य यांना समर्पित आहे. दोन हजार पंचवीसची पंचवीसावी आवृत्ती साजरी करण्यात आलेली आहे. हे दोन हजार एकमध्ये मुझफ्फर अली आणि रुमी फाउंडेशनने आयोजित केलेले होते. नेक्स्ट आहे, न्योकम पुलो हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरुणाचल प्रदेश. न्योकम फुलो हा सण अरुणाचल प्रदेशातील न्यासी जमातीचा प्रमुख कृषी सण आहे. यामध्ये समृद्धीची देवता नेकुमची पूजा केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.